हे आई, हे माय, खूप भूक लागली माय, दे माय, दे माय. श्रीमुक्ती चळवळ चालवताय, श्रीमुक्ती चळवळ. अरे अरे श्रीमुक्तीवाल्यानो, येतोय काय माझा आवाज तुम्हाला? येतोय काय ऐकायला माझा आवाज? श्रीमुक्ती चळवळ चालवताय, श्रीमुक्ती चळवळ. अरे श्रीमुक्ती चळवळ म्हणजे काय? लाटण्या मुर्दाचा खेळ आहे काय? म्हणतात कसे जागतिक जगातली स्त्री कुठे चालली आहे? तर पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालणारी स्त्री म्हणजे जागतिक जगातली स्त्री. हा, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालणारी स्त्री म्हणजे जागतिक जगातली स्त्री. आणि ही स्त्री फक्त बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारी स्त्री, बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारी स्त्री. पण पण या गुलामगिरीच्या बेड्या हिच्या पायात अजूनही अडकून पडलेले आहेत, अजूनही अडकून पडलेले आहेत, अजूनही अडकून पडलेले आहेत. भीक द्या माय, माय, हे माय. मला माहिती आहे की सावित्री माईची जयंती तीन जानेवारीला आहे, हे माहित नसेलच कदाचित, पण ती विद्येची देवता सरस्वती म्हणून तिची पूजा करायचा शुक्रवार दिवस नाही मुळत ना, नाही मुळत. अरे अरे ज्या सावित्रीने दगडाचा मार खाल्ला, गाईच्या विष्ठेचे शिंतोडे उडाले तिच्या भरजरी लुगड्यावर, घाणीतनं गटारातनं करपत जात होतं, जात होतं समस्त स्त्रीचं लज्जा रक्षण, तरी ती मीरातून ते शोधत शोधत गर्भातल्या गाभाऱ्याला आव्हान दिलंय स्त्री शिक्षणाचं. म्हणूनच आज तू सन्मानानं जगताना दिसते आहेस मा, म्हणूनच तू आज सन्मानानं जगताना दिसते आहेस. आणि त्या शुक्रवारा दिवशी तिची पूजा करताना जराशीही नाही वाटत तुला? हं? जराशीही नाही वाटत? कसा होईल तुझा उद्धार? कसे तुझ्या उदरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार निर्माण होतील? कसे तुझ्या उदरातून पुन्हा जिजाऊ जन्मास येईल? कसे तुझ्या उदरातून पुन्हा सावित्री जन्मास येईल? कसे तुझ्या उदरातून पुन्हा शिव सावित्री जन्मास येईल? आणि म्हणतात श्रीमुक्ती चळवळ चालवताय, श्रीमुक्ती चळवळ. अरे मला वेडे म्हणता, वेडे म्हणतात मला. मी वेडा नाही रे, मी वेडा नाही. अरे भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. असं म्हणतं का कुणी की भारत माझा देश नाही आहे? हा, म्हणतं का कुणी?
नाही ना? अरे कॉन्व्हेंट पासून तर उच्च शिक्षण घेणारा प्रत्येक विद्यार्थी म्हणतो आहे, या या बहुजन समाजातली प्रत्येक जाती धर्मातला माणूस म्हणतो आहे की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. पण पण हा भारत देश महान झाला रे, महान झाला आणि सगळ्याचा सगळाच गहाण झाला रे, गहाण झाला. तूर घोटाळा, कापूस घोटाळा, मतात घोटाळा, शैक्षणिक घोटाळा, जागतिकरण, खाजगीकरण, उदारीकरण. अरे अरे बहुजन समाजातली तेली, कुणबी, माळी, धनगर, धोबी, सुतार, अरे पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजातल्या माणसा, हा देश तुझा नाही राहिला रे, हा देश तुझा नाही राहिला, हा देश तुझा नाही राहिला. हा देश हा देश जातीयवाद्यांचा, हा देश राजकारण्यांचा, हा देश मनुवाद्यांचा झाला रे. हा देश तुझा नाही राहिला, हा देश तुझा नाही राहिला. तो देश होता तुझा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. तो देश होता चंद्रगुप्त मौर्यांच्या काळातला, तो देश होता बहुजनांचा. पण हा देश तुझा नाही राहिला रे, हा देश तुझा नाही राहिला, हा देश तुझा नाही राहिला रे. अरे अरे स्वातंत्र्याच्या पर्वावर आणि गणतंत्राच्या पर्वावर प्रत्येक नागरिक म्हणतो आहे की जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. पण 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 खरंच तुम्ही शिवरायांच्या रक्ताचे असाल, खरंच तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचे असाल, खरंच तुम्ही गाडगे महाराजांच्या रक्ताचे असाल, तर तुम्ही हे गीत म्हणा की जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. पण पण खरंच तुम्ही या विचारापासून कोसो दूर गेले असाल, तुम्हाला या विचाराशी काही घेणं देणं नसेल, तर येणाऱ्या पिढीला सांगावं लागेल, येणाऱ्या पिढीला म्हणावं लागेल, येणाऱ्या पिढीला वाचावं लागेल की जहाँ डाल डाल पर भ्रष्टाचार का है डेरा, वो नंगा भूखा हिंदुस्तान है मेरा, वो नंगा भूखा हिंदुस्तान है मेरा. पण पण ही वेळ येऊ देऊ नका रे, ही वेळ येऊ देऊ नका. मी थकलोय रे या दृष्टी समाजातल्या बेड्यापायी थकलोय रे. मा भीक दे, मा भीक दे, दया करा मा, मा दया करा, दया दया करा, कुणी कर्म करा हो, दया करा कुणी कर्म करा हो, आम्हा गरिबावरती. नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटापुरती, नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटापुरती. हे माय खूप भूक लागली आहे मा, दे मा. या समाजातल्या अशा चालीरीतीपायी मी थकलोय मा, मी थकलोय मा. हे मा नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटापुरती.
परीक्षा.